नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. अक्षता कलश यात्रेचे लिंब गावात स्वागत. सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील लिंब गावात तेरा जानेवारी रोजी अक्षता कलश यात्रेचे आगमन झाले असता गावातील ग्रामस्थांनी स्वागत केले. गावातील विठ्ठल रुक्माई मंदिरात अक्षता कलश ठेवला असून त्या ठिकाणी सर्वांच्या उपस्थितीत पूजन करून महाआरती घेण्यात आली. रामलल्ला अक्षता कलश दर्शनासाठी ठेवला असून गावातून भव्य अशी अक्षता कलश यात्रेची मिरवणूक काढण्यात आली. या- या मिरवणुकीमध्ये बालकांपासून ते वयोवृद्ध, महिला, युवक मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. गावातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. महिलांनी घरासमोर रांगोळी काढलेली तर घराच्या प्रवेशद्वाराजवळ अक्षता कलश आल्यानंतर महिलांनी औक्षण करून कलशाचे दर्शन घेतले.
राम जय राम जय जय राम. राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. राम जय राम जय जय राम. श्री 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 राम जय राम जय जय राम. राम जय राम जय जय राम.
संसाराच्या दुःखाने जे दुःखी झालेले आहेत आणि ते ज्यावेळेला संतांच्या संगतीत येतात, त्या पुराण ऐकतात, ग्रंथ ऐकतात, त्यावेळेला ज्यावेळेला मनाची शांती होते, त्याप्रमाणे दशरथ राजाला सुमित्रेच्या मंदिरात गेल्यानंतर झालेलं आहे. तिचे नाव सुमित्रा सतीपरी नामा ऐशीच असे रीती वरकड नावे जी ठेवी ती तुटो व्यर्थाचे जाणीवी. आणि तिचं नाव सुमित्रा, याचा अर्थ काय? सुमित्रा म्हणजे चांगली मित्र असणारी, त्या नामाप्रमाणे ती वागत होती. आणि काहीतरी नावं लोक ठेवतात, आता ते नाव तरी बघायला नाही, पूर्वी जरा बरी होती. नाव ठेवले उदार कर्ण आडकावे चिता जाय प्राण बृहस्पती नाम ज्याला वन धड वचन बोलता नाही. आता नावात फरक बघा, उदार कर्ण नाव ठेवले परंतु खिशाचा रुपया कोणाला देत नाही, दमडी खर्च करत नाही, त्याला कर्ण कसा म्हणावा? कर्ण शिव हर सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची
सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठे
कंठे माळा मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती जय देव जय देव.
मूर्ती जय देव जय लवधवती विक्राळा
काळा ब्रह्मांडी माळा विषकंठ काळा त्रिनेत्र लावण्य सुंदर मस्तकी माळा येथून जन्म वाहे जोजोळा.
दिशे कंठ काळा त्रिनेत्री जळा लावण्य सुंदर मस्तकी माळा येथून या निर्मळ वाहे जो जय देव जय देव जय श्री शंकरा आरती ओवाळून
जय देव जय देव जय शिवशंकरा. आरती ओवाळू प्रसन्न केले निळकंठ नाम प्रसिद्ध.
नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा आरती ओवाळू तुझ गौरा.
जय देव जय देव जय शिवशंकरा. आरती ओवाळू तुझ कपूर गौरा.
जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय.
जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय त्रिभुवनी भुवनी पाता तुझा प्रसन्न होते लेकाचा केशापासून सोडवी कोडी भोकाच्या आंबे तुझा कुंकुमी
त्रिभुवन भुवनी पाहता तुझे प्रसन्न होशी लेकासा शेषापासून सोडवी थोडी भोकाशा अंबे तुझ वाचून कुंकुमीला मांड धाके त्रिभुवनी सुवर्ण पिशाचर झाल्या त्या पवनी.
त्रिभुवनी सुवर्णीच्या झाला झाल्या
जय देव जय देव जय श्री हनुमंता अंजनी प्रसादे नव्हे कृतांता.
अंजनी प्रसाद
जय देव जय दर्शन वेळा मात्रे तया होई मुक्ती केशवाची नामदेव भार्गव.
दर्शन मात्र होई मुक्ती केशवाची नामदेव भार्गव. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभा वल्लभा पावे जीवलगा.
जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा.
जय देव जय.
जय देव बुधवारी तेरा तारखेला अक्षय कलश गावामध्ये आलेला आहे. त्यावेळेला गावातल्या नागरिकांची भरपूर गर्दी जमली होती आणि तिथून पूजेला सुरुवात झाली आणि त्या दिवशी आरती वगैरे घेऊन आम्ही सोहळा चांगला पार पाडला. त्या दिवसापासून दररोज आम्ही रामायण ग्रंथाची पा- पारायण चालू केलेलं आहे. संध्याकाळी आरती सांगून जवळजवळ दहा अकरा वाजेपर्यंत आमचं ते चालू असते. हा नियम नित्यनियम चालू आहे. आम्ही जवळजवळ महिना लागत आणि राम
यांची भेट चित्रकूटावर झाली त्यावेळचं ते अनुभव लोकांनी घ्यावा आणि तसं भावाभावात प्रेम वाढावं ह्याच्यासाठी आमचा प्रयत्न आहे. गावात हे चालावं म्हणून आम्ही एक कार्यक्रम पार पाडत चाललेला अगदी जेव्हापासून करतोय, पण लोक.
या गावामध्ये कलश आल्यापासून म्हणजे रविवारी भव्य मिरवणूक अशी कलशची काढली आहे. घरी घरी जाऊन महिला असेल, ज्येष्ठ असतील, वारकरी संप्रदाय असेल, यांनी त्या कलशचं पूजन केलेलं आहे आणि भव्य मिरवणूक अशी जोरदार काढलेली आहे त्या दिवशी. आणि आता बावीस तारखेला आम्ही कलशचा जो आरती आहे आणि त्या दिवशी महाप्रसादाचा भव्य मोठं असं नियोजन केलेलं आहे.
करणार.
आणि त्यावेळी मग सर्व तरुण, महिला मंडळ, वारकरी संप्रदाय हे पूर्णपणे त्यात मोठ्या संख्येत सहभागी होणार आहे.
Bureau report, Prabodhan Disha News, Limbe. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.